महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदूंचे हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब, आजचा हा निर्धार मेळाव्याचा दिवस, ज्या महाराष्ट्रामध्ये निर्धार करून मुख्यमंत्री झाले, आज सेकंड टर्मला साहेब उपमुख्यमंत्री आहेत ते आमचे आजचे आणि आमच्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावर असलेले आमचे लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार सोनावणे साहेब, नाटा साहेब, सर्व नगरसेवक, आज ज्यांचा पक्षप्रवेश होणार आहे ते सर्व नगरसेवक, उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर साहेब, तुमच्या मनामध्ये कुठली गोष्ट लपून राहत नाही. फक्त निर्धाराने लढायचं हेच तुमचं ब्रीदवाक्य आहे. कोण येवो कोण राहो, पण आपल्याबरोबर जे कोणी आपल्याबरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन लढणं हे तुम्ही आम्हाला शिकवलेलं आहे. आम्हाला माहिती आहे की शिवसेना पक्ष या महाराष्ट्रामध्ये स्थापन झाल्यापासून तुमच्या मार्गदर्शनाखाली जो झंझावात जो चालू आहे तो झंझावात कुठेही आजतागायत थांबलेला नाही आहे. मला वाटतं तुम्ही येताना सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातील प्रवेश घेऊन तुम्ही या ठिकाणी आलेले आहात आणि आज हा नव्या मुंबईमध्ये नगरसेवकांचा प्रवेश आहे. शेवटी तुमचा निर्धार हा आमचा निर्धार आहे आणि आम्हीही मनापासून ठरवलेलं आहे की या ठिकाणी जसं किशोरने सांगितलं की जर तुम्ही सांगितलं युतीच्या तर्फे लढायचं तर युतीच्या तर्फे, नाही तर एकला लढायचं असेल तर एकलातर्फे लढून या ठिकाणी तुम्हाला आम्ही शब्द देतो की निर्धाराने या ठिकाणी जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, जे दिघे साहेबांचं स्वप्न होतं, जे तुमचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की शेवटी ही शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना, ही या ठिकाणी असलेली शिवसेना ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसेना आणि आता आहे ही शिवसेना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना. आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखरच या नव्या मुंबईमध्ये तुमचा जो निर्धार, आम्ही केलेला निर्धार, या निर्धारावरती आपण परत भगवा फडकवण्याचं स्वप्न पाहूया. परत एकदा तुम्ही आलात नव्या मुंबईमध्ये, एक तुम्ही आलं म्हणजे एक स्फूर्ती चढते आणि एक वेगळा आनंद नव्या मुंबईमध्ये तयार होतो आणि त्या माध्यमातूनच आज आम्ही सर्वजण काम करत आहोत. परत एकदा तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.